ना. घ. देशपांडे यांची कविता समाधी. समाधी. नागोराव घनश्याम देशपांडे, जन्म 1909, शीळ. अभिसार हे कविता संग्रह. त्यांच्या अनेक कवितांना ग्रामीण जीवनाची पार्श्वभूमी आहे. निसर्गाची सुरेख शब्दचित्रे त्यात आढळतात. ही कविता शीळ या संग्रहातून घेतली आहे. दूर रानात ओसाड जागी कवीला पडझड झालेली एक समाधी दिसते. त्या समाधीचे वर्णन करून कवीने आपल्या मनातील खिन्नता येथे व्यक्त केली आहे. या दूरच्या दूर ओसाड जागी किडे पाखरांविन नाही कुणी. हा भूमिका भाग आहे अभागी, इथे एक आहे समाधी जुनी. विध्वंसली काळहस्तामुळे ही, हिला या पहा जागजागी फटा. माती खडे आणि आहेत काही हिच्या भोवती भंगलेल्या विटा. आहे जरी लेख हा छेद गेला जुन्या अक्षरातील रेघांमधून. दुर्वांकुरे अन तरु खुंटलेला निघाला थरातील भेगांमधून. कोठून ताजी फुले बाभळींनी हिला वाहिले फक्त काटेकुटे. ही भंगलेली शलाका पुराणी कुणाचे तरी नाव आहे इथे. रानातला ऊन मंदावलेला उदासीन वारा इथे वाहतो. फांदीतला कावळा कावलेला भुकेलाच तेथे तिथे राहतो. भुकेलाच येथे तिथे पाहतो. समाधी. नागोराव घनश्याम देशपांडे यांची ही कविता समाधी. कवीला दूर रानात ओसाड जागी पडझड झालेली एक समाधी दिसते. त्या समाधीचे वर्णन करून कवीने आपल्याला त्यांच्या मनातील खिन्नता येथे त्यांनी व्यक्त करून दाखवली आहे. समाधी ही ना. घ. देशपांडे यांची कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.